Jalgaon Lok Sabha मतदारसंघातून स्मिता वाघ यांनी भाजपा युतीकडून उमेदवारी दाखल केली. भाजपा, शिवसेना व मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांसह जिल्हाधिकारी डॉक्टर अविनाश ढाकणेंकडे त्यांनी 2 अर्ज दाखल केलेत. Jalgaon लोकसभा मतदारसंघातून भाजपातर्फे स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर झाली. अर्ज दाखल करण्यासाठी घोषणा करूनही त्या 28 मार्चला अर्ज दाखल करणार होत्या, परंतु कारण गुलदस्त्यात ठेवत त्यांनी उमेदवारी दाखल केली नव्हती. 29ला मात्र त्यांनी 2 अर्ज भरून उमेदवारी दाखल केल्याने सर्व चर्चा व तर्कवितर्कांना पूर्णविराम मिळाला आहे. दुपारी 12 वाजता आमदार स्मिता वाघ यांनी उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर अविनाश ढाकणे यांच्याकडे दाखल केला. गुरुमुख जगवानी, महापौर सीमा भोडे, नितीन लड्ढा, शरद तायडे यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित होते. उमेदवारी दिल्याबाबतचा विश्वास दाखवल्याबाबत नेत्यांचे आभार मानतच स्मिता वाघ यांनी
भैया तिकडे जरा.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे?
मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना
थोडा खाली.
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, रावसाहेब दानवे पाटील, माननीय गिरीशभाऊ,
हा मतदारसंघ अगदी तुळवलेला असल्याने मला इथे फिरताना समस्या निर्माण होणार नसल्याचा आत्मविश्वास बोलून दाखवला.
भैया तिकडे जरा. ओके.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे?
ओ जय महाराष्ट्र, खाली करा थोडा थोडा खाली.
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, रावसाहेब दानवे पाटील, माननीय गिरीशभाऊ महाजन, चंद्रकांत दादा पाटील आणि समस्त आमच्या भारतीय जनता पार्टी सगळ्या ज्येष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला ह्या Jalgaon लोकसभेची उमेदवारीचा तिकीट दिलं, त्याबद्दल मी आमच्या सगळ्या नेत्यांचे खरोखर शतशः आभार मानते. Jalgaon लोकसभा मतदारसंघ हा नानासाहेब उत्तमराव पाटलांनी पहिल्यांदा भूषवलेला होता आणि ह्या मतदारसंघाची एक गरिमा आहे आणि ह्या Jalgaon लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा एका महिलेला उमेदवारी दिली जाते. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या तमाम नेत्यांचे मी खूप आभार मानते की त्यांनी मला ह्या Jalgaon लोकसभेची उमेदवारी दिली. ह्या भागाच्या विकासासाठी मी कायम कटिबद्ध राहील. Jalgaon जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना हा मतदारसंघ मी पूर्णपणे खूप फिरलेला आहे. तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचले, ग्रामपंचायतीपर्यंत मी काम करण्याचा त्यावेळेला मी खूप प्रयत्न केलेला आहे. तर मला असं वाटतं ह्या मतदारसंघातली जनताला मी नवीन नाही आहे, त्यांना ओळखीचा चेहरा आहे, त्यामुळे मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये मला काम करताना कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. जनतेच्या समस्या सोडवणं हे वर्षानुवर्षे भारतीय जनता पार्टीत राहिल्यामुळे कायम आम्ही जनतेमध्ये राहिलो, जनतेमध्ये राहण्यामुळे लोकांच्या समस्या पण समजत आहेत आणि त्या माध्यमातून ह्या मतदारसंघाला न्याय देण्याची भूमिका माझी ह्या माध्यमातून नक्की असेल.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आर.ओ. तात्या पाटील यांच्याशी असलेल्या घनिष्ठ संबंधांमुळे त्यांच्या निधनादिवशीच मी उमेदवारी दाखल करण्याचे टाळल्याचा खुलासाही लोकसभा भाजपा Jalgaon मतदारसंघाच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी यावेळी केला.
खरं म्हणजे हा फॉर्म मी कालच भरणार होते, पण आपले पाचोराचे ज्येष्ठ नेते शिवसेनेचे आर.ओ. तात्या पाटील यांचं दुःखद निधन झालं आणि ते सुद्धा लोकसभेसाठी खूप मोठ्या प्रमाणात इच्छुक होते आणि त्यांनी गेले वर्षभर या मतदारसंघासाठी खूप प्रयत्नपूर्वक पालथा घातला होता. पण मला असं वाटतं की त्यांचं दुःखद निधन झाल्यानंतर या मतदारसंघातनं मी फॉर्म भरत असताना त्यांचं दुःखद निधन झाल्यामुळे हा फॉर्म आज न भरता, काल न भरता मी आज भरला आहे. कारण शेवटी त्या घराशी माझे फार जवळचे संबंध राहिलेले आहेत, तर त्या दुःखद निधनात एक गोष्ट करणं मला काल उचित नाही वाटलं. त्या माध्यमातून मी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. मला वाटतं या माध्यमातून मी उमेदवारी आज या ठिकाणी दाखल केलेली आहे.